नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये तुरीला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली दोनशे तेहतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली सात हजार आठशे शहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली सत्तावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार सातशे पाच रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे बेचाळीस रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. बाजार समिती बुलढाणा जात आहे लाल, आवक आलेली तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल, आवक आलेली बावीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास.